महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सध्या जोरदार चर्चा आणि आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले की आमच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्यानुसार मागच्या काळात प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. ही समिती कर्जमाफी कशी करावी, त्याचे निकष काय असतील, भविष्यात शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी बाहेर काढण्यासाठी कोणत्या दीर्घकालीन उपाययोजना कराव्यात, थकीत कर्ज टाळण्यासाठी काय करता येईल, यासारख्या सर्व बाबींचा अभ्यास करेल. समितीने एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपले काम पूर्ण करून अहवाल सादर करावा आणि त्याच्या आधारावर कर्जमाफीचा निर्णय 30 जून 2026 पूर्वी घेतला जाईल, असा ठराव आज मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. याबाबत शेतकरी नेत्यांसोबत झालेल्या चर्चा अतिशय सकारात्मक राहिल्या असून नेत्यांनी याला मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही पहिल्यापासूनच कर्जमाफीच्या बाजूचे आहोत आणि दिलेले आश्वासन पाळू, पण आता लगेच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करणे गरजेचे आहे, कारण जून महिन्यात कर्जवसुली होणार असून त्यापूर्वी मदत मिळाल्यास शेतकरी रब्बी पेराही करू शकतील. त्यानुसार तात्काळ मदतीसाठी सगळी तरतूद केली असून आजपर्यंत जवळपास 1,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यापैकी 6,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले आहेत. उरलेले 1,100 कोटी पुढील 2-3 दिवसात जमा होणार असून आणखी 4,000 कोटींची तरतूद केली आहे. पुढील 15-20 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोहोचतील, तर उरलेल्या 10 टक्क्यांसाठी खात्यांच्या अडचणी सोडवल्या जातील. आचारसंहितेचा काही बंधनकारक प्रभाव नसल्याने ही मदत सुरूच राहील. दुसरीकडे शेतकऱ्यांनी कृषी उत्पादकांना योग्य हमीभाव मिळावा अशी मागणी शिष्टमंडळाकडे केली असून मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कृषीमाल खरेदीसाठी केंद्रे सुरू केली आहेत, नोंदणी सुरू आहे आणि शेतकरी नेत्यांनी विनंती करावी की हमीभावाखाली व्यापाऱ्यांना विकू नये. जर व्यापारी हमीभाव देत असतील तर त्यांना द्यावे, अन्यथा सरकारच्या केंद्रावर विक्री करावी. याशिवाय मुंबईतील पवई येथे 17 मुलांना ओलीस धरणाऱ्या रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचा पोलिसांनी एन्काउंटर केला असून मुख्यमंत्री म्हणाले की पोलिसांच्या ऑपरेशनचे अभिनंदन करतो. सर्व मुलांना सुखरूप बाहेर काढले गेले आहे. उर्वरित तपशील तपासानंतरच सांगता येतील. या सर्व चर्चेनंतर नागपूर येथील महालगार मोर्चा पार पडला असून आंदोलकांमध्ये जल्लोष झाला. मात्र शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया नकारात्मक आहे. ते म्हणतात की हे फसवणुकीचे राजकारण आहे. फडणवीस शेतकऱ्यांना फसवत आहेत, कारण आमदारांच्या पगारवाढीसारखे निर्णय पटकन घेता येतात, पण शेतकऱ्यांसाठी नाहीत. हे अंबानी अडाणींच्या पैशासाठी आहे. बच्चू कडू म्हणाले की आम्ही अंतर्गत बैठक घेत आहोत, सर्व नेत्यांसोबत निर्णय घेऊन सांगू. सध्या समाधान नाही. कार्यकर्ते म्हणतात की बच्चूभाऊंच्या आदेशाची वाट पाहतोय. जर समाधान झाले नाही तर रेल्वेचे रूळ उद्ध्वस्त करू, ट्रॅक्टर घेऊन जाणार. एकंदरीत शेतकरी नेत्यांची बैठक सुरू असून तिच्या निकालानुसार आंदोलन कायम राहील की मागे घेतले जाईल हे पाहणे महत्त्वाचे आहे.